मालेगावमध्ये गोळीबाराच्या घटना सुरूच आहे. पुन्हा एकदा मालेगाव गोळीबाराच्या घटनेने हादरलंय. एमआयएमच्या माजी महापौरांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आलाय. या घटनेने खळबळ उडाली आहे. एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला आहे. या घटनेत ते गंभीर जखमी झाले. त्यांना तीन गोळ्या लागल्या आहेत. एक हातावर, एक पायावर आणि एक छातीला लागली. या घटनेनंतर मालेगावमध्ये तणावाचं वातावरण होतं. पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अधिक माहिती अशी की एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केलाय. या घटनेत त्यांना तीन गोळ्या लागल्या आहे. एक हातावर, एक पायावर आणि एक गोळी छातीला लागली असं समजतंय. या घटनेत ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर मालेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलंय. या घटनेनंतर मालेगावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली. गोळीबाराचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मालेगाव हे सर्वच बाबतीत हॉटस्पॉट ठरत आहे. कालच मालेगाव येथे पेट्रोल पंपावर दरोडा घालण्यासाठी आलेल्या दोन तरुणांनी गावठी कट्ट्याने गोळीबार केला होता. या घटनेला चोवीस तास उलटत नाही तोच आज पुन्हा गोळीबार करण्यात आला आहे. यामुळे मालेगावात वातावरण तापले असून या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घ्यावी आणि शहरात कॉम्बिंग ऑपरेशन करावे अशी मागणी होत आहे. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मालेगाव, मनमाड. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे.
खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.